आज इथं माझा सत्कार होऊ लागलाय तरी अं, म्हणजे ते फार म्हणजे माझ्यासारखं, पण ह्याच्यापेक्षा पुढे तुम्ही काही बी करू शकता, फक्त सातत्य ठेवा. म्हणजे ही संधी जी आहे माझ्या दोन वर्ष अगोदर आले असते. प्रॉब्लेम फक्त हेच झाला की मी कंटिन्यू करत नव्हतो. सर म्हणत होते कंटिन्यू, तू मागच्या वेळेस बी तेच केलास, या वर्षी बी तेच करायलास, दोन तीन महिने करायला, दोन तीन महिने करून तू परत म्हणजे स- घरी जा, इकडे जा, सारखं अकॅडमी वगैरे गॅप वगैरे चालू होता माझा. सर सारखं म्हणायचे की गॅप वगैरे देत जाऊ नको, कंटिन्यू जर कर केलास तर लगेच लागशील. सरांचं ऐकलो असतो तर मागच्या वर्षी लागलो असतो, जरा उशीर झाला तरी बी काय नाही, आता झालं ते उशीर झाला, पण तुम्ही करू नका तसं काय. फक्त सर जे सांगतात तेवढं ऐका. ग्राउंड तुमचं काय लगेच एक एक दोन महिन्यात होणार नाही. एक दोन महिन्यात जर झालं असतं तर असे शंभर फिरले असते. मग फक्त सिलेक्टेडच लोक होतात का ज्यांनी सातत्य ठेवले फक्त तेच. मग आता मी इथं जवळपास चौदावा महिना चालू असेल माझा बहुतेक कंटिन्यू, म्हणजे त्याच्या अगोदर होतो पण दोन तीन महिने आलो, नंतर गॅप वगैरे चालू होतं माझा. पण या वर्षी जसं आलो चौदा पंधरा महिने घरून ठरवलं होतं, मित्र झाला होता, मित्राची खुशी तर लई होती म्हणजे झालाय, पण तरी बी एक म्हणजे कॉर्नरमध्ये वाटतं की म्हणजे आपण बी व्हायला पाहिजे होतो, सोबतचा झालाय, तसं जरा भावना होती मनात. पण काय करायचं आता, जे झालं ते झालं म्हणून मी ह्या वर्षी ठरवलं होतं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जायचं नाही. आणि मम्मी पप्पांनी बी जरा सपोर्ट होता घर घरात ना, घरचे म्हणायचे काय नाही तुझं वय जोपर्यंत आहे तोपर्यंत कर, पण आपलं बी जरा जिम्मेदारी राहते ना. आता तेवीस चोवीसच्या नंतर वय जर झालं घरच्यांकडून पैसे घ्यायला बी लाज वाटते. ते मुलींचं काय माहित नाही मला, म्हणजे मुलांचं तर आहे तसं. त्यांना तर शंभर टक्के म्हणजे असं एक समजा एक बावीस पर्यंत ठीक आहे, बावीसच्या नंतर जसं वय वय वाढत जाईल एक एक वर्ष तसं घरच्यांकडून पैसे मागायचं म्हणलं की जीवावर येते, वाटते की बाबा एवढं मोठं झालो, घरचे अजून आपल्यालाच पैसे पुरवल्यात, घरच्यांचे म्हणजे कष्टाचे वगैरे पैसे राहतात. आपण आता म्हणजे त्याचं जर मला वाटायचं कधी कधी मी ग्राउंडला जायचो नाही कधी, एका दिवशी समजा दोन तीन दिवस गेलो, एक सुट्टी मारलो, तर मनात वाटायचं की बाबा म्हणजे आता घरच्यांचे असं पैसे घेऊ लागलो आपण त्यांना, म्हणजे घरी तर सांगायचो मी चाललो म्हणून, पण इकडे सुट्ट्या होत होत्या माझ्या, म्हणजे मनात ना कधी कधी वाटायचं की बाबा आपण फसवला त्यांना. पण ह्यावेळेस जरा ठरवलं होतं की यावेळेस काय बी दे, भरती व्हायचं जो तोपर्यंत जायचंच नाही माघारी. मग चालू होतं माझं आता काय चोवीस चालू आहे, पुढच्या सहा तारखेला पंचवीस चालू होते माझं आता, म्हणजे तुमच्यापेक्षा मोठाच आम्ही तसा. मग पण वेळ बी लय झालाय ना आता, तुम्ही बघू शकता काय नाही, फक्त सर पशी तुम्ही कंटिन्यू राहा, जास्त वर्ष जास्त दिवस बी लागत नाही, एक वर्ष जरी कंटिन्यू ग्राउंड केलो तुमचं शंभर टक्के ग्राउंड पंचेचाळीस पर्यंत जाते. माझं गेलं नाही पण तुमचं तुमचं शंभर टक्के, कारण माझा प्रॉब्लेम होता, माझं तसं वेट थोडं जास्त आहे, तुम्हाला वाटत नसेल, नव्वदच्या आसपास आहे, दिसत नाही पण आहे नव्वदच्या आसपास, पण काय नाही कमी होतं. मी सुट्ट्या मारलो होतो त्यामुळे जरा प्रॉब्लेम होला होता, वजन वाढलं होतं. सर म्हणायचे मला कंटिन्यू करत जा, सुट्ट्या वगैरे मारत जाऊ नको, ऐकायचं नाही मी सरचं, माहिती आहे सरला, ते जाऊ द्या सोडा.
आलो होते. पण तरी ऐका माझं, ऐका तुम्ही कंटिन्यू करा, सरचं ऐका, क्लासेस वगैरे रेग्युलर करा. सर बी चांगले शिकवतात. तुम्ही जर रेग्युलर केलं या एका वर्षात होऊन जातं शंभर टक्के. कॉन्फिडन्स सोडायचं नाही, फक्त लागता म्हणून खेळायचं. मी खेळायचं म्हणजे भरती द्यायची. मी ह्यावेळेस तसं केलं, म्हणजे जोपर्यंत लागत नाही जायचं नाही म्हणलं तोपर्यंत घरी. आणि सर बी होते, म्हणजे स- मार्गदर्शन करायला स- दोन्ही सर होते. सरला ऐकायचो, सरचं म्हणायचो. सर कधी कधी मी जर रस्ता सोडायचो, भटकायचो थोडं, मग सर म्हणायचे असं करू नको, जरा आई वडिलांचा विचार कर. मग ते परत लाईनवर आणायचे सर. मग आले की मग थोडे दिवस चालायची गाडी, परत भटकली की मग सर सरांचं ऐकत जायचं फक्त. काय नाही, सर आहेत चांगले आपले, शिक म्हणजे सरांचं ऐकलं की होऊन जातं तुमचं, काय टेन्शन घेऊ नका, फक्त एक वर्ष कंटिन्यू करा बस. एवढं बोलून दोन शब्द थांबवतो. आता बघा तुमच्या आई वडिलांचं जर वाटत असलं काय तर तर ऐका माझं, नाही तर शेवटी तुमचं नशीब आहे लास्टला मग का जावं लागतं कामाला. मला तसे.